बीड जिल्ह्यात केज तालुक्यातील मसाजोगचे मराठा समाजाचे आदर्श सरपंच संतोषांना देशमुख यांची निर्घृणपणे क्रूरपणाने जी हत्या झाली, याचे जे मास्टर माइंड आहेत, याचे जे पुढारी आहेत, जे वाल्मिक कराड असेल, जो धनंजय मुंडेच्या जीवावर उड्या मारत असेल आणि त्याचं स्टेटस ठेवून डोक्यावर जर पाट्या घेऊन कोण मिरवत असेल तर येणाऱ्या काळात त्यांचे डोकं फोडण्याचं काम ही मराठा समाज नक्कीच करेल, असं मला आज या बोंब मारोच्या ठिकाणी सांगायचं आहे. कुठल्याही समाजाच्या एका व्यक्तीची अशा पद्धतीने हत्या होत असेल ही लज्जास्पद आहे, लोकशाहीला घातक आहे. लोकशाही आहे का हुकुमशाही आहे असा प्रश्न निर्माण होत आहे. तरी तात्काळ सरकारने एस I T नेमावी, अन्यथा मराठा समाज इथून पुढील काळात तीव्र आंदोलन करल आणि याचे परिणाम या सरकारला भोगावे लागतील, असं मला आज या ठिकाणी ठामपणे सांगायचं आहे. काय लावलं या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, कशा प्रकारे हत्या होते, मराठ्यांनी काय बांगड्या भरल्या नाहीत? मला आज सांगायचंय, जर का असं मराठा समाजावर अन्याय होत असेल तर इथून पुढील काळात मराठा समाज असा अन्याय सहन करणार नाही. ईट का जवाब पत्थर से मिलेगा, असं मला आज या ठिकाणी सांगायचंय. आज एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असेल किंवा ते धन्या मुंडे असेल, यांच्या नावानं आज आम्ही इथं बोंब मारत आहोत. धन्या मुंड्याच्या नावानं, अजित पवारच्या नावानं, एकनाथ शिंदेच्या नावानं, फडणवीसच्या नावानं, या गांडू सरकारच्या नावानं.